17 मार्च रोजी राहुरी शहरामध्ये शांततेत आणि मोठ्या उत्साहात शिवरायांची मिरवणूक निघाली होती. रात्री सदर मिरवणूक शिवाजी चौक इथे असताना जुन्या भांडणाच्या कारणावरून काही तरुणांमध्ये शाब्दिक वाद झाले आणि त्यानंतर काही क्षणातच दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. यावेळी दोन तरुणांवरती चॉपरनं वार करण्यात आले. या घटनेमुळे प्रचंड खळबळ उडाली आणि धावपळ झाल्याचं देखील दिसून आलंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. 17 मार्च रोजी राहुरी शहरामध्ये शांततेत आणि मोठ्या उत्साहात शिवरायांची मिरवणूक निघाली होती. रात्री सदर मिरवणूक शिवाजी चौक इथे असताना जुन्या भांडणाच्या कारणावरून काही तरुणांमध्ये शाब्दिक वाद झाले. त्यानंतर काही क्षणातच दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी झाली आणि दोन तरुणांवरती चॉपरनं वार करण्यात आले. या घटनेमुळे प्रचंड खळबळ उडाली आणि धावपळ झाल्याचं दिसून आलंय. छत्रपती शिवाजी महाराज यांची 17 मार्च रोजी तिथीनुसार असलेली शिवजयंती सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. राहुरी शहरामध्ये संध्याकाळी 4 वाजेच्या दरम्यान शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची भव्य अशी मिरवणूक निघाली. सदर मिरवणूक रात्री शिवाजी चौक इथे असताना काही तरुणांमध्ये शाब्दिक वाद झाला. नंतर काही क्षणातच दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी झाली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी ताबडतोब पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेऊन गर्दीला पांगवलं. मात्र काही तरुण उर्दू शाळेच्या जवळ गेले आणि त्या ठिकाणी 8 ते 10 तरुणांनी दोन तरुणांना मारहाण करून त्यांच्यावरती चॉपरनं वार केलेत.
काही तरुणांनी जखमी तरुणांना ताबडतोब ग्रामीण रुग्णालयामध्ये नेलं. या घटनेमध्ये श्रीकांत काशीनाथ रणसिंग आणि गौरव राजेंद्र रणसिंग हे दोन तरुण गंभीर जखमी झाले आहेत, तर काही तरुण किरकोळ जखमी झालेत. यावेळी अनेक जणांनी रुग्णालय परिसरात मोठी गर्दी केली होती. मात्र श्रीकांत रणसिंग आणि गौरव रणसिंग हे तरुण गंभीर जखमी झाल्यामुळे त्यांना अहिल्यानगर येथील रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. रात्री उशिरापर्यंत शहरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. दोनही गटानं रात्री गुन्हा दाखल करण्यासाठी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. दरम्यान यावेळी चाचा तनपुरे, सोन्याबापू जगधने, गणेश खैरे, राजेंद्र बोरकर आदींसह काही राजकीय पुढारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी सदर वाद मिटवण्याचा प्रयत्न देखील केला. या घटनेबाबत पोलीस ठाण्यामध्ये अद्याप कोणताही गुन्हा दाखल झाला नाहीये. घटनेनंतर पोलीस पथकानं रात्रीच्या दरम्यान धरपकड करून अनेक तरुणांना ताब्यात घेतलं होतं. त्यामुळे तरुणांची चांगलीच पळापळ झाल्याचं दिसून आलंय. सदर तरुणांमध्ये गेल्या 2-3 महिन्यांपासून वाद सुरू होते. 8 दिवसांपूर्वी देखील वाद झाले होते. मात्र त्यांच्या पालकांनी सामंजस्याची भूमिका घेऊन वाद मिटवले होते. मात्र शांततेमध्ये सुरू असलेल्या शिवजयंती मिरवणुकीमध्ये एकमेकांवरची खुन्नस काढून हाणामारी झाली आहे.
कोणी मारलं रे?
प्रज्वल खैरे आणि प्रथमेश कोकण, आकाश शिरसाट.
स्वयंजंगम एक होता त्याच्यामध्ये.
हां.
स्वयंजंगम एक होता, आकाश शिरसाट, ओम पोकळघट.
कोण कोण होता?
प्रथमेश कोकाघट, प्रज्वल खैरे, स्वयं जंगम आणि आकाश शिरसाट हे चौघ जण मेन आहे.
काय मारलं डोक्यात?
चॉपर आणि फायटर.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
<laughs> हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.